नमस्कार, आपल्या सर्वांचं Bolu Barach Kahi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आजच्या आपल्या या भागामध्ये जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आपला माणूस Sharad dada सोनवणे यांचं आपल्याला आज मिळ हे आपले यांची भेट आपल्याला मिळालेली. दादा, कसे आहात आपण?
मी खूप छान आहे. आपण कसे आहात?
आम्ही मजेत. आपलं बोलू बरंच काही ह्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत. असं कळलं की सध्या आपली खूप धावपळ चालू आहे.
हो, आता पंचवार्षिक विधानसभा निवडणूक लागलेली आहे आणि लोकसभेनंतर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये फार कमी वेळ राहिलेला असतो आणि मग त्या अनुषंगाने काही प्लॅनिंग केली आहे आणि त्या प्लॅनिंगच्या पद्धतीने तालुक्यामध्ये त्या त्या भागामध्ये त्या विभागामध्ये जावं लागतं. गाव गावगाड्यामध्ये गाव बैठका, घोंगडी बैठका, त्यामुळे धावपळ ही साहजिकच आहे.
आपल्या गावभेट दौऱ्यांना तुफान प्रतिसाद भेटतोय असं आपल्याला सर्वांना ऐकायला येतंय. कशामुळे एवढा प्रतिसाद भेटतोय आपला?
नाही, ज्या दिवशी निवडणूक पडलो त्याच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा निवडणूक चालू झाली. शासनाच्या आणि प्रोटोकॉलच्या पद्धतीने पाहायला गेलं तर आता लोकसभेनंतर विधानसभा जाहीर होते, पण आमच्या दृष्टीने ही निवडणूक सतत असते. म्हणजे पराभव झाला तरी निवडणूक चालू, यश मिळालं तरी निवडणूक चालू, म्हणजे आम्ही थांबलेलो नाही.
बरोबर आहे,
जनमानसामध्ये सतत आहोत, सुखात आहोत, दुःखात आहोत, अडचणीमध्ये आहोत, अपघातामध्ये आहोत, पाठबळ देण्यामध्ये आहोत. ज्या ज्या गोष्टी लोकांना हव्यात त्या त्या सगळ्या गोष्टीसाठी आपण त्यांचा एक घटक म्हणून काम करतोय. म्हणून या निवडणुकीमध्ये मी जिथे जिथे फिरतो तिथे तिथे गर्दी होते, लोकप्रियता कायम आहे आणि ते लोकप्रियता कायम राहावी अशी आमची इच्छा असते. कारण का लोकां पद्धतीने लोकांच्या बरोबर काम केलं की लोकांना आपल्याबद्दल तेवढा आदर वाटतो आणि म्हणून तुम्हाला ही गर्दी पाहायला मिळते.
बरोबर आहे. आपल्याला सध्या महायुतीमध्ये तीन प्रमुख उमेदवार पाहायला भेटत आहेत. अतुल शेठ असेल, आशाताई असेल आणि आपण. महायुतीचं तिकीट आपल्याला जर मिळालं नाही तर आपल्या अपक्ष लढण्याची तयारी झालेली का?
नाही, अशी वेळ येणार नाही. मला असं वाटतं की महायुतीची उमेदवारीच मला मिळेल, कारण आता जो सर्वे झाला सर्व पक्षाचा, प्रत्येक पक्षाने सर्वे केलाय, मग त्यात महाविकास आघाडीने सुद्धा केला आणि महायुतीने पण केलेला आहे आणि प्रत्येक पक्षाने वेगवेगळा केलेला आहे.
बरोबर,
म्हणजे थोडक्यात अजित पवार साहेबांच्या गटाने वेगळा केला आहे, देवेंद्रजीच्या गटाने वेगळा केला आहे, एकनाथ शिंदे साहेबांच्या गटाने वेगळा केला आहे. तसंच महाविकास आघाडीमध्ये पण झालं. आणि या सर्वेमध्ये जुन्नर तालुक्याच्या सर्वसामान्यांची पुन्हा एकदा भूमिका आहे की तालुक्याला शरद सोनवणे पाहिजेत. आणि मग अशी जर लोकप्रियता जर माझी जनतेमध्ये असेल आणि कामाची जर दिशा ठरलेली असेल, बरंच काही जे दृष्टीपथामध्ये आहे ते पूर्ण करायचं बाकी आहे आणि मग हे काम पूर्ण करायचं करणारा कोण माणूस आहे तर तो शरद सोनवणे आहे. मग त्या अनुषंगाने माझं जर समजा या सगळ्या सर्वेमध्ये जर मी नंबर एकला असेल तर माझ्या महायुतीमधली माझी तिकीट ही शंभर टक्के मला मिळेल. कारण बऱ्याचशा जागा बदलल्या जातात, वाटाघाटी होतात शेवटच्या टप्प्यामध्ये.
बरोबर आहे.
मी माझं काम करतोय प्रामाणिकपणे, लोकांमध्ये जातोय आणि अशा वेळेला मला अशी खात्री आहे की मला अपक्ष हा नंतरचा पार्ट आला, पण मला माझ्या युतीकडून तिकीट मिळेल असं मला वाटतं.
पण याचबरोबर आपलं जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी तुम्ही विकास केला हे आम्हाला सर्वांना मान्य आहे, पण आगामी विजन काय असणार आहे? काही प्रोजेक्ट मी पाहतोय, येडगावचा क्रीडा संकुलचा प्रकल्प असेल, अमेरिकेत तीन महिन्यात ग्राउंड तयार होतं, पण आपल्या तालुक्यात पाच वर्ष झाले अजून क्रीडा संकुलच तयार होत नाही. याबद्दल आपलं काय मत आहे?
एक खेदाची बाब आहे. जे प्रोजेक्ट आता चालू व्हायला पाहिजे होते, खरं तर ही जी चैन आहे ना आमदारकीची, ही सलग पंधरा वर्षे माझ्या ताब्यात द्यायला पाहिजे होती जनतेने. लोक आता कारण सांगतात की हे उभे राहिले ते उभे राहिले म्हणून तुमच्या मताचं विभाजन झालं. आमदारकी ही चेष्टा नाहीये किंवा आमदारकी ही सोपी पण नाही.
बरोबर
आमदारकीला लोकांनी अतिशय प्रामाणिकपणे पाहायला पाहिजे. त्याच्यामध्ये कुठलाही पक्ष, विभाग, जात, धर्म हे न पाहता की जो माणूस या तालुक्याच्या भविष्याचा विचार करतो किंबहुना पुढच्या पिढीचा विचार करतो, अशा माणसाच्या हातामध्ये हा तालुका सुरक्षित राहायला पाहिजे. म्हणून दोन हजार चौदा ते एकोणीस, एकोणीस ते चोवीस आणि चोवीस ते एकोणतीस अशी पंधरा वर्षाची सलग आमदारकी ही वास्तविक मला मिळायला पाहिजे होती, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे.
बरोबर
ज्याप्रमाणे आपण म्हटलं की क्रीडा संकुल, क्रीडा संकुल आपण चालू केलं, त्याच्यामध्ये पहिला फंड वितरित केला आणि त्यानंतर अजून क्रीडा संकुलला, तो तालुक्याचा क्रीडा संकुल आहे, मग शरद सोनवणे चालू केला म्हणून आता आलेल्या आमदारांनी त्याच्याकडे पाहायचं नाही किंवा त्याला डेव्हलप करायचं नाही, तर ही दुर्दैवी बाब आहे, ही खेदाची बाब आहे.
बरोबर
दुसरी गोष्ट की बिबट सफारी, बिबट सफारी शरद सोनवणे मागितली, ती जन्माला घातली, तिचं काम पूर्ण करायचं आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी खोडदचा सर्वे कर, उंच खडकचा सर्वे कर, कुरणचा सर्वे कर, सगळ्या गावागावांमध्ये भांडणं लावा, त्यांचे त्यांची मन खराब करा. मला असं वाटतं की तालुक्याचा आमदार हा एकदम सिन्सिअर असला पाहिजे आणि गावगावामध्ये कुठलेही वादविवाद न करता हा जो प्रोजेक्ट येतो, क्रीडा संकुल कोणाचा आहे तर क्रीडा संकुल संपूर्ण तालुक्याचा आहे. बिबट सफारी कुणाची आहे तर बिबट संपूर्ण सफारी संपूर्ण तालुक्याची आहे, त्याला संपूर्ण जगातली लोक पाहायला येणार, ते पर्यटकाचं स्थान आहे.
बरोबर आहे
दुसरी गोष्ट ही I T I, आपण पाहिलं की पश्चिम भागामध्ये जी I T I ती I T I ती आहे ती एक ठराविक वर्गासाठी आहे, म्हणजे ट्रायबलसाठी आहे, आदिवासी बांधवांसाठी आहे.
बरोबर आहे मान्य बरोबर
मग ओपनच्या मुलांची खंत होते, अडचण होते. मग अशा वेळेला येडगावची जी जागा आपण निवडली, तिला पैसे टाकले, तिचं हॉल कंपाऊंड बांधून आम्ही मोकळे झालो.
बरोबर.
त्याच्यावर सुद्धा विद्यमान आमदारांनी आता या पाच वर्षामध्ये काय केलं नाही. म्हणून मी सांगतो की कुठलाही आमदार याला वाटलं पाहिजे की ह्या तालुक्यातले जे प्रोजेक्ट आहेत, जे मागे राहिलेले आहेत, जे पूर्ण करायला पाहिजेत, त्यासाठी ती एक चैन त्यांनी त्या पद्धतीची पुढची राहिलेली गोष्ट पुढे न्यायला पाहिजे.
आता ते सांगतात लोकांना की आम्ही चिलेवाडीचं मी शंभर कोटी आणले, खोटं आहे ते. चिलेवाडीच्या जो प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये एकशे चोवीस कोटीपैकी शंभर कोटी मी खर्च करून झालेला आहे. आणि चोवीस कोटी सुद्धा महाविकास आघाडी होतं सरकार तेव्हा नाही मिळाली. आता जलसंपदा मंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत, त्यांच्यामुळे ही आताची सुप्रमा झाली, सुधारित प्रशासकीय मान्यता सुप्रमा. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही जो प्रश्न केलाय की एखादा प्रोजेक्ट समजा पाठीमागे राहिला तर तो तसाच मागे का राहतो, तर ती राजकीय इच्छाशक्ती जर एखाद्या माणसाची नसेल चांगली, किंबहुना जर मनामध्ये समजा किंतु परंतु असेल, मत्सर असेल, तर याच्यामध्ये तुमच्या ह्या वागण्यामुळे जुन्नर तालुक्याच्या आम जनतेला हे सगळं सोसावं लागतं आणि हे दुर्दैवी आहे.
भविष्यात तुम्हाला जुन्नर तालुक्याची आमदारकी मिळाली तर आपण I T I आणि क्रीडा संकुल किती दिवसात पूर्ण कराल?
काय फार वेळ लागणार नाही. माझी कामाची पद्धत अशी, मी पाच वर्षामध्ये तालुक्यामध्ये मोठ्या लांब पल्ल्याच्या रस्त्याचं जाळं विणलं, अडीच हजार कोटीपेक्षा जास्त पैसे घेऊन आलो. इथे बुडीत बंदराचा सर्वे केला, दाऱ्या घाटाचा सर्वे केला, क्रीडा संकुलाला मान्यता देऊन त्याच्यावर स्टॅम्पिंग केलं, I T आयला मान्यता देऊन I T आयच्या जागी आपण एक प्रथम प्रथम दर्शनीय फंड खर्च केला. हे पूर्ण करायला फार काय वेळ लागणार नाही. मिळाल्यानंतर एक वर्षामध्ये ते दोन्ही गोष्टी पूर्ण करून टाकू, फार वेळ लागणार नाही.
कारण की विषय कसा आहे दादा, कारण की अमेरिका, चीन ऑलिम्पिकमध्ये खूप पुढे आहे. कारण की आपल्या भारतात बेसिक काय बेसिक सुविधाच आपल्या क्रीडापटूंना भेटत नाही. त्याच एक खेदाची बाब आहे, जर क्रीडा संकुल व्हायला जर आपल्याला पाच वर्ष लागत असेल तर ही गोष्ट भविष्यात आपल्या तालुक्यात तुमच्या तुम्ही आमदार झाला तर ही जाणवणार नाही, हे पूर्ण आम्हाला खात्री आहे. भविष्यातलं विजन काय असणार आहे तुम्ही आमदार झाल्यानंतर, नवीन काय प्लॅन असणार आहे तालुक्यासाठी?
नवीन खूप प्लॅन आहे. ते आता आपण जो होऊ घातलेला जो छत्रपती शिवरायांचा जो सगळ्यात जगातला उंच पुतळा आहे तो आता पूर्ण करायचा आहे आपल्याला.
हो,
त्याचं आता पाद्यपूजन होईल एक महिन्याभरामध्ये. मुख्यमंत्र्यांना आपण बोलवतोय, ते आपल्या अभिमानाची बाब आहे. कारण आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणतो, हा जय कायम जगाच्या कानामध्ये गुंजला पाहिजे. म्हणून जगातले सगळे लोक आपल्याला इथे घेऊन यायचे, कुठे? शिवभूमीमध्ये ते आले पाहिजेत, शिवाजी महाराजांचा पुतळा पाहायला आले पाहिजे.
बरोबर.
दुसरी गोष्ट का तिथे सुवर्ण मंदिर बनवायचं आहे, तिथे अँपी थिएटर बनवायचं आहे. छत्रपती शिवरायांचे सगळे प्रसंग आम्हाला लेझर शोवर करायचे, तिथे आम्हाला ऑडिटोरियम करायचं आहे. बऱ्याच काही गोष्टी अशा तिथे तिथे आम्हाला शिवरायांचे चलचित्र बनवायचे, एक म्युझियम बनवायचं आहे, अन्नप्रसादालय बनवायचं आहे. आणि त्याबरोबर या तालुक्यामध्ये सगळ्यात म्हणजे आणि पठार विभागाला आम्हाला पाणी द्यायचं, त्यांना पाणी नाही.
बरोबर आहे,
आम्हाला आदिवासी भागांना बुडीत बंधारे द्यायचे, त्यांना सुद्धा त्यांच्या जागेमध्ये धरणं करून त्यांना प्यायला पाणी नाही.
बरोबर.
त्याप्रमाणे आपल्याकडे कोणत्याही परिस्थितीमध्ये एक चांगलं सुरक्षित, इमिजिएट, एमर्जन्सी आणि सर्व गोष्टी आणि सर्व असलेल्या मशिनरीने अद्ययावत असलेलं मोठं हॉस्पिटल बनवायचं आहे, ज्या हॉस्पिटलमुळे हार्ट अटॅक आलेल्या माणसाला आम्हाला इमिजिएट ऍडमिट करून त्याचं बायपास करता येईल. त्याचा आम्हाला उद्या समजा ब्रेनचं ऑपरेशन करता येईल, अपघात झालाय, ब्रेनला मार लागले आणि पुण्यापर्यंत नेतपर्यंत तो वाचू शकत नाही, वेळ अवधी कमी आहे. तो वेळ अवधी जर आपल्याला त्या वेळे अवधीचा जर विचार करून जर एखाद्या पेशंटला जर इथे इमिजिएट ऍडमिट करून जर वाचवायचं असेल ऑपरेशन करून, तर ते हॉस्पिटल आम्हाला अपेक्षित आहे आणि ते येतो पुढच्या कालखंडामध्ये माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे. जसं आपण गणपत जसं आपण शिवरायांचं मंदिर बनतोय, जसं आपण शिवरायांचं स्मारक बनतोय, तसं आपल्याला या ठिकाणी शंभर टक्के मोठं हॉस्पिटल बनवायचं आहे आणि ती आपली भावना आहे.
जाता जाता आपण तालुक्यातल्या जनतेला काय संदेश द्याल?
नाही, तालुक्याच्या जनतेला एकच संदेश देईल की राजकारणी आणि किंबहुना मध्यस्थी काय म्हणतोय म्हणून आपण आपलं मत बदलू नका. मत हे तुमच्या अनुभवाचं पाहिजे वैयक्तिक. वरती एखादा मोठा नेता आहे आणि त्यांच्याकडे बघून त्यांच्यावर काही न्याय झालाय का अन्याय झालाय ही भूमिका बघून तुम्ही जर मतदान करायला बाहेर पडले, पण मग तुमच्यावर ज्यावेळेला अडचणी येतात त्यावेळेला तुम्हाला मानणारा, तुम्हाला समजणारा, तुमच्याबरोबर चोवीस तास तुमचा फोन उचलणारा कामाचा आमदार मात्र तुम्ही हातातून घालून टाकता. आम्ही अशी मंडळी आहोत की आम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन उपलब्ध आहोत. एक तर निर्व्यसनी आहे, फोन केला तर त्या फोनचं उत्तर आम्ही करतो, त्याच्या अडीअडचणी आम्ही समजून घेतो आणि त्याच्या प्रत्येक असलेल्या अडचणीमध्ये आम्ही त्याच्या मागं खंबीर उभं राहतो. आपल्या मागं खंबीर उभं राहायचं राहण्याचं आणि जो जमिनीवर पाय देऊन जमिनीवर पाय ठेवून जो आमदार स्वस्त पद्धतीने भेटेल त्या माणसाचा विचार तालुक्याने केला पाहिजे. निवडणुकीचा एक क्षणाचा जर विचार करताना आपला विलंब किंवा चुकीचा निर्णय झाला तर त्याला पाच पाच वर्ष आपल्याला त्या सगळ्या गोष्टीला पुन्हा पाठीमागं रिसायकल व्हावं लागतं. रिसायकल व्हायचं नसेल आणि चांगल्या पद्धतीचा निर्णय करून तालुका जर पुढच्या जर दूरदृष्टीने पुढे न्यायचा असेल तर मला असं वाटतं की माझा संदेश या जनतेला एवढाच आहे, माझ्या मायबाप जनतेला, का तुम्ही पुन्हा एकदा शरद सोनवणेला या सगळ्या चांगल्या कामासाठी संधी दिली पाहिजे. आणि मी आपल्याला आश्वासित करतो की जुन्नर किल्ले शिवनेरी याची आन बान आणि शान, या तालुक्याचा मान मर्यादा, या तालुक्याची असलेली असलेली जबाबदारी, किंबहुना छत्रपती शिवरायांच्या असलेल्या या नावलौकिकाची भूमी ही महाराष्ट्राच्या पटलावर आम्ही सुंदर पद्धतीने मांडू आणि तिला एक नंबरचं यश प्राप्त करून देऊ, एवढंच मी माझ्या जनतेला या निमित्ताने सांगतो.
धन्यवाद दादा, तुम्ही आमच्या या कार्यक्रमामध्ये आलात. तुमच्या भावी वाटचालीस आमच्या Bolu Barach Kahi यातर्फे शुभेच्छा.
आपल्याला सुद्धा शुभेच्छा, धन्यवाद. जय शिवराय.